हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक. 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि चवीपुरतं मीठ घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी ओतून घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं हे झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पीठ घट्टसरच मळावं. नंतर पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घेतलं. त्यानंतर ओला नारळ बारीक केलेला तो त्यामध्ये परतून घेतला. तो छान लालसर होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट आणि इलायची बारीक करून त्याची पूड घालणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत. ते छान मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडीशी खसखस घालून घ्यायची आहे. एकत्रित करून झाल्यानंतर चवीपुरता गूळ तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा गूळ पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात साखरसुद्धा घालू शकता गुळाऐवजी. त्यानंतर हे छानपैकी आपलं सारण तयार झालेलं आहे. मी पिठाचे एकसारखे गोळे करून एकसारखे ते लाटून घेतलेले आहेत आणि नंतर त्याच्या पाकळ्या करून मोदक तयार केलेला आहे. जर पाकळ्या जमत नसतील तर आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो. सगळे मोदक करून झाल्यानंतर मी ते डीप फ्राय करून घेत आहे. मोदक मीडियम हीटवरती छान क्रिस्पी होऊस तोपर्यंत भाजून घ्यावे, तळून घ्यावे. कच्चे राहता कामा नये, दोन्ही साईडनी सगळीकडून छान लालसर भाजून घ्यायचे. छान क्रिस्पी झाल्यानंतर ते एका डिशमध्ये आपण ते काढून घेणार आहोत. वेळात वेळ काढून आमची रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभार. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक मोदक मी ओपन करून दाखवते. एका हाताने मला व्यवस्थित जमत नाही, गरम मोदक आहेत. सो आतमधलं सगळं सारण तुम्ही पाहू शकता किती छान सगळीकडे पसरलेलं आहे. अशा प्रकारे नक्की मोदक ट्राय करा, खूप छान लागतात. Thank you for watching this video.